नमस्कार. हल्ली शेती परवडत नाही अशी ओरड ऐकायला मिळते, परंतु आज आम्ही अ, तुमच्यासाठी एक, अ, शेतकऱ्यांसाठी खास अ, स्टोरी घेऊन आलो की ज्याच्यामधून अ, शेतीत भरघोस अपेक्षित असं उत्पन्न कसं घेतलं जातंय, कोणती पिकं लावली पाहिजेत, नेमकं काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी उन्नतीसाठी, यासाठी ही स्टोरी घेऊन आलेलो आहोत. आणि अ, ही स्टोरी बोरगाव तालुका SATARA येथील शहाजी अ, साळुंके आणि तानाजी साळुंके या अ, दोघांनी केलेले भाऊ ते दोघेही आपल्या समेतात तानाजी साळुंके अ, आहेत. त्यांच्याशी आपण सविस्तर चर्चा करूया आणि एक्झॅक्टली यांनी कुठलं उत्पादन घेतलंय जे यशस्वीरित्या त्याची अ, सविस्तर आपण पाहणी करूया.
नाही, पूर्वी आपल्याकडे एकत्रित फॅमिली होती तेव्हा शेती चांगली चालायची बघा, माणसं आनंदी होते. ऍक्च्युली दहा गुंठ्याचा आहे शेडनेट.
बर.
नमस्कार, मी तानाजी साळुंके, माझं गाव बोरगाव. अं, आमची तसा मूळ शेतीचाच पिंड आहे. अं, माझे वडील माझे सैनिक, त्यांना आता रिटायर्ड होऊन पेन्शनवर आलेला पन्नास वर्ष झालेत. आम्ही दोघं भाऊ-भाऊ, आमचं एकत्रित फॅमिली आहे. मी ग्रॅज्युएशन केलं, बी एस सी झालो, मी बँकेत जॉब केला. माझा छोटा भाऊ शेतीची आवड होती, तो शेतीत होता. पण आमचा एकत्रित असल्यामुळं अं, पहिल्यापासून एक विचारानं आम्ही चर्चा करून शेती वगैरे करत असतो.
हम्म.
तर शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करायची त्यालाही आवड आहे आणि आम्ही नवीन काय करता येईल हा नेहमी अं, प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
पूर्वी म्हणजे आलं लावलं तर आल्याचं आंतरपीक कुठलं घेता येईल, शक्यतो जास्तीत जास्त आपल्याला जमिनीचा वापर करून कमी भांडवलात अं, चांगलं पीक कुठलं घेता येईल याचा आमचा पहिल्यापासून प्रयत्न.
हम्म.
अं, यामध्ये मग मी बँकेत जॉब करतोय, शेती आमची चांगल्या पद्धतीने चालू होती. आता काहीतरी वेगळं करायचं म्हणून आम्ही एक कृषी पर्यटन उभं केलं.
हम्म.
सुरुवातीला म्हणजे सहा महिन्यात ते कृषी पर्यटन उभं केलंय आणि चालू केल्यापासून खूप भरघोस प्रतिसाद आहे आम्हाला पर्यटकांचा.
हम्म.
आणि तो व्यवसाय सेट झाल्यानंतर मी बँकेतली नोकरी सोडली. आता माझा चिरंजीव आणि बंधू ही दोघं पर्यटन आणि आम्ही आम्हाला शेतीची आवड आहे. हा कृषी पर्यटन असा व्यवसाय आहे की ह्या शेतीला खूप महत्व आहे. म्हणजे तुम्ही जर शेती, मग त्यात आलं कुक्कुटपालन आलं, अं, तुम्ही गाईचं पालन आलं, अं, गांडूळाचा प्रोजेक्ट म्हणा, सगळं तुम्ही एकत्रित करू शकता आणि तो एक अं, त्याला एक पूरक व्यवसाय होऊ शकतो.
हम्म.
इथं विक्री होते त्याची आणि तुम्हाला चांगला फायदा त्याचा मिळू शकतो. तुम्ही मार्केटमध्ये गेलं ना तर तुम्हाला जवळजवळ निम्मा त्याचा तोटा होतो थोडक्यात.
तुम्ही तुम्ही साधारणतः अ, तुमचे बंधू असतील अ, किंवा तुम्ही जी बँकेची एवढी चांगली I T क्षेत्रातली नोकरी सोडलेली आहे, तर तुम्ही साधारणतः हे ॲग्री टुरिझम कधी सुरू केलं?
बाजारभाव शंभर रुपये असेल. हा,
म्हणजे
अ, अ, आठ नोव्हेंबर दोन हजार पंधराला आपण उद्घाटन केलंय त्याचं. म्हणजे एप्रिल दोन हजार पंधरामध्ये आम्ही ठरवलं की आपण ह्या मार्गाकडे जाऊया.
बर. हम्म.
आणि सहा महिन्यात प्रोजेक्ट उभा करून आम्ही अं, आठ नोव्हेंबर दोन हजार पंधराला उद्घाटन केलं त्याचं.
हम्म.
सुरुवातीला बेसिक गोष्टीच केल्या होत्या आणि दरवर्षी आम्ही नवीन नवीन त्यात ऍक्टिव्हिटीज वाढवत चाललोय.
तुम्ही आता जो तुमचं राहण्याचं घर एवढं मोठं कोट्यावधी रुपयाचं बांधलेलं आहे, खरं शेतकऱ्यांसाठी ही मोठी प्रेरणा म्हणता येईल ती.
हा.
जे लोक म्हणतात की शेती परवडत नाही त्यांच्यासाठी खरं तर त्यांनी इथे येऊन एकदा पाहावं की शेती उत्पादनातून असेल किंवा त्यासाठी जे अ, जो असा हा ॲग्रो टुरिझम सारखा जो अ, त्यांनी व्यवसाय केलेला आहे तर हा किती फायदेशीर शेतकऱ्यांना ठरतो. आणि जरूर त्याच्या शेतकऱ्यांच्या लक्षात येईल शेती परवडत जे नाही असं म्हणतात त्यांच्यासाठी ह्यांचं कोट्यावधी रुपयाचं घर आहे. आणि अ, असं ग्रामीण भागामध्ये आहे की ह्यांनी खरं तर त्यांच्या भावांना एकमेकात एकत्र आहेत आणि त्यांनी शेती केलेली आहेत. आणि लोकांचं चुकतं नेहमी काय की भावाला दूर केलं जातं आणि गावाला जवळ केलं जातं. हा जो अ, लोकांची वृत्ती आहे ते कुठेतरी त्यांनी बाजूला ठेवून एकत्र येऊन शेती केली पाहिजे. आता तुम्ही अ, ह्या ॲग्रो टुरिझमच्या व्यतिरिक्त हे स्ट्रॉबेरी जे फळ आहे जे महाबळेश्वरमध्ये अ, प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात येतं, पण या बोरगाव ता- SATARA तालुक्यातील SATARA शहराच्या जवळ असणार हे बोरगाव अ, अ, गाव आहे आणि या बोरगावमध्ये एक प्रकारचा हा प्रयोग केला, धाडस केलाय मोठं, तर हे तुम्हाला का नेमकं कसं सुचलं, का करावं वाटलं?
हा. आता पहिल्यापासून वेगळेपणाची आवड आहे आम्हाला आणि पर्यटन असल्यामुळं खूप लांबून पर्यटक इथे येतात, तर त्यांना काय वेगळं आपण इथं देऊ शकतो.
हम्म. हम्म.
तर त्यातून आमच्या लक्षात आलं की आपण स्ट्रॉबेरी हे आहे ना, शासनाकडूनच अनुदान घेऊन आम्ही अं, हे शेडनेट उभं केलेलं आहे.
शेडनेट उभारलंय. हा.
आता एक तुम्हाला सांगतो, म्हणजे आम्हाला आलेला अनुभव सांगतो, शासन खूप खर्च करतंय, पैसा देतं, निधी देतं, अनुदान देतं, फक्त काय होतंय ते अर्ध्यापर्यंतच जातोय, त्याच्या पुढचं दिलं जात नाही.
हम्म. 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 राईट. हम्म.
म्हणजे तुम्हाला उत्पादन कराय शिकवलं जातं, पण त्याची जी विक्री आहे ना उत्पादन पश्चात ती शिकवली जात नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे शेतकरी काय करतो, आता समजा मी उत्पादन केलं, आता मी ही जी एवढ्याची विक्री करू शकत नाही इथं, मला भांडवल माझं वाया झालं.
हम्म.
आता आम्हाला ऑटोमॅटिक काय झालंय, इथं पर्यटक येतात, पण आता असं आहे की मागणी एवढा पुरवठा आम्ही करू शकत नाही, एवढी प- पर्यटकांची मागणी आहे.
पर्यटक पर्यटक येतात. राईट. हम्म.
आणि आम्ही काय म्हणतो, आम्ही व्यापाऱ्याला दिला तर त्या कमी दरात देणार, मग तेवढ्या दरात आम्ही आमच्या पर्यटकाला दिलं तर काय वाईट आहे, जाग्यावर हा रोख पैसे आम्हाला मिळत आहेत, पाठीमागे लागायची गरज नाही.
जा- जागेवरती आधी जागेवरती होत. हम्म.
आणि एक आमची ती ऍक्टिव्हिटी झाली की खरं ॲग्रो टुरिझम म्हणजे काय, तर ह्या शेतकरी जे विविध प्रयोग करतोय किंवा शेतकरी जीवन कसं आहे हे बघण्यासाठी तर बऱ्यापैकी माणसं येतात.
हम्म. हम्म.
तर त्याचा आम्हाला फायदा.
बरोबर बरोबर.
आम्ही पूर्वी ह्यात काकडी लावली, एक नंबर काकडी आली, इतकं उत्पादन झालं आणि ती सगळी एक्सपोर्टची काकडी होती, पण आम्ही करू शकलो नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आमच्याकडून इथं तीस रुपये किलोने घ्यायची ते, तीस रुपये वीस रुपये, आणि आमच्या समोर ऐंशी रुपये किलोनं अशी विक्री व्हायची.
हम्म. हम्म. खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे, अ, बोरगाव सारख्या ठिकाणी अ, स्ट्रॉबेरीचं उत्पादन घेणं आणि यशस्वी अ, रित्या घेणं हे खूप यांचं कौतुक साळुंखे बंधूंचं करायला पाहिजे. आता मला सांगा की हे स्ट्रॉबेरीसाठी तुम्ही जमीन काय नेमकं अ, काय त्याचं?
आता कसं झालं, हे अगोदर आम्ही हा प्रयोग केल्यानंतर बरेच ह्यात वेगवेगळी पिकं लावली, पण वर हिरवी शेडनेट असल्यामुळे इथं फक्त वेलवर्गीयच येत होती.
हं. हं. हा.
हा, मग ह्या वेळेला आम्ही काय केलं, पूर्ण गांडूळ खत टाकून घेतलं, नांगरून बेड टाकून घेतले आणि हे मल्चिंग करून घेतलं.
हं.
आता थोडंसं काय झालं, हे तण फक्त यात काय केलं आम्ही पूर्ण सेंद्रिय पद्धतीने केलं. यात तणनाशक किंवा असं कुठल्या ह्याचा वापर केलेला नाही की जेणेकरून त्याचा इफेक्ट, हे खूप सेन्सिटिव्ह पीक आहे तसं म्हटलं तर,
काही नाही, काही नाही. बरोबर, बरोबर. हा. हं. बरोबर. हा.
त्यामुळं यासाठी आम्ही हाय मल्चिंगचा वापर केला आणि वाईवरून आम्ही रोपं अगोदर बुक केली होती हा विंटरची, आणि मला वाटतं दोन दीड महिना झाला असेल लागण केली याची.
हं. अच्छा. हा. अच्छा.
हा, एक महिन्यातच ह्याचं एक महिना झाली लागण की फळ चालू झाली.
अच्छा, पहिलं एका महिन्यातच फळ.
हो, एका महिन्यानंतरच फळ चालू झाले. ह्याला कसं आहे माहितीये का, हे तसं कमी वयाचं पीक आहे, त्यामुळे ह्याला जी वेळच्या वेळी जी खतं औषधं जी म्हणतो लागण केल्यापासून तसे जी मुळे बी नाजूक असतात, हे काही खूप मोठं असं झाड होत नाही त्याचं किंवा वेल नाही याचा, त्याची मर्यादित.
बर. हं. बरोबर. हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे तुम्ही जर सुरुवातीला ह्याची काळजी घेतली की नाही, आणि आज कसं आहे माहिती आहे का, तुम्ही काळाच्या थोडं पुढे चाललं पाहिजे.
हं. हं.
आपण काय करतो, एका पिकाला दर आला की सगळ्यांनी तीच पीक करायचं आणि मग कसं होतं, दर ढासळतात.
तीच करायचं आहे. <chuckles> बरोबर, बरोबर.
हा, आणि आता कसं, आता आपल्या भागात बघितलं तर ऊस आणि आलं हे दोन पिकं सोडून माणूस शक्यतो पर्याय दुसरा बघायला मागत नाहीत.
हं. हं.
शेतीत माझा अनुभव सांगतो तुम्हाला, मी खूप खडतर अवस्थेत आम्ही दिवस काढलेत, शिक्षण घेतलं तसंच, त्यामुळं शेती केली.
हं.
अगदी सगळं आम्ही डोक्यावर पाट्या वाहिल्या, त्या वांगी टोमॅटो सगळे प्रकार आम्ही बाजारात विकलेत, SATARA विकले.
बर. हा.
त्यामुळे हा अनुभव आहे आम्हाला की ह्यात कष्ट केलं की नाही तर तुम्हाला चांगला नफा मिळतो.
हं.
हा, फक्त थोडं कसं दुसऱ्याची कॉपी करू नका, आपलं डोकं वापरा. कुठल्या पिकाला आता गेल्या वर्षी कोथिंबीर जर ह्या दिवसात जर दर असेल तर पुढच्या वर्षी ह्या दिवसात दर असेलच असं नाही.
असंच नाही, नाही. बरोबर, बरोबर.
त्यामुळं कुठल्याची बाबा अगदी जे विक्रेता असतात त्यांच्यापाशी जरी तुम्ही बघितलं की ह्या वेळेला बाबा कुणाचे जास्त बियाणे विक्री झाले तर शक्यतो ते टाळावं. असे जर बारीक सारीक गोष्टीत आपण लक्ष दिलं.
अ, अ, साळुंखे साहेब, आता मला सांगा, मला वाटतं हे दहा गुंठ दहा गुंठाचं क्षेत्र आहे, बरोबर?
हा, दागोट आहे.
दहा गुंठ्या क्षेत्रामध्ये ही स्ट्रॉबेरी लागवड तुम्ही वाईवरून रोपं आणून अ, केलेली आहे.
हा,
साधारणतः काय खर्च आला हो इनिशियली?
आता तुम्हाला सांगतो साधारण कसं आहे, रोपात मी दरात रोपाची प्रत कशी आहे त्याच्यावर दर अवलंबून आहेत. अगदी तीन साडेतीन चार पाच साडेपाच रुपयेपर्यंत एका रोपाची किंमत असते.
हं.
आता हे आमचं दहा गुंठ म्हणजे तसं साधारण आठ गुंठच आहे, तर साडेचार हजार ह्यामध्ये रोपं बसलेत.
हं. हं, हं. ॲक्च्युली आता हे शेडनेट त्याच्या खाली तुम्ही हे लावलेलं आहे आणि हे तर थंड हवेतलं पीक आहे, तर ह्याचा काय तुम्हाला जो परिणाम वगैरे काय दिसला?
हा हा बरोबर. नाही, आता आम्ही काय केलं, हे पूर्ण पॅक होतं, त्यामुळे काय व्हायचं, टेम्परेचर वाढणे म्हणा किंवा ह्याला जो काय माहिती का जो रोगाचा आहे ह्याला पहिल्यांदा जी मर रोग असतो, करपा, पुन्हा थ्रिप म्हणतो ना आपण, हे काय असतं
हां. हं. हं. बर.
तुडतुडे वगैरे, मावा तुडतुडे ह्याचा प्रामुख्यानं हे असतो, अं, रोग असतात त्याचे.
थोडं थोडं. हां हां. हम्म, हम्म. बर, हां.
त्यामुळे ही जी अशी हवा खेळती ज्या वेळेला राहते इकडे त्यावेळेला त्याचा जरा प्रभाव कमी होतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता तुमचं हे महिना झालाय म्हणून थोडंसं फ्रुटिंग तुम्हाला इथे अ, थोडं कमी दिसतंय, पण आता साहजिक आहे आता एक दोन.
हं. आता हे बघा की आता हे फ्रुटिंग बघा, प्रमाण बघा किती आहे आता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा, इथे आहे.
हा, हे आता कसं वाढत वाढत जातं. हे सुरुवातीला हे का एक पहिले आहेत ना, एक दोन गावले, आता आता एकाला हे असे कसे वाढायला लागले.
हम्म, हम्म.
आता हे रोप छोटं होतं, त्याला अजून आलेलंच नाही.
हम्म.
आता तुम्ही पुढे बघा का, हे बघा, हे फ्लावरिंग आहे, हे सगळे जे फ्रूट लागणार आहे त्याला.
अच्छा. हा, ही फुलं दिसताय त्यांना फ्रूट लागणार, बरोबर बरोबर.
हा, त्याला फ्रूट लागणार आहे. फक्त हे कसं मल्चिंगवरच घ्यावं लागतं. आता आम्ही हा प्रयोग केला बघा इकडं, मल्चिंग न वापरता तिथं लावले बघितलं, पण त्याला अजून तशी फळे नाहीत आणि खराब होतात ते.
हा.
मातीला स्पर्श झाला त्याचा की ते फळे खराब आवश्यक आहे.
हा, बरोबर. मल्चिंग मल्चिंग इसेन्शियल आहे थोडक्यात वगैरे त्याच्यामध्ये. तर अ, हे अ, होते तानाजी साळुंके आणि ह्यांनी खरंच अ, स्ट्रॉबेरीचा जो प्रयोग केला आहे, जिथे स्ट्रॉबेरी पिकतच नाही किंवा नव्यानं प्रयोग आहे तो ॲक्च्युली यशस्वी अ, प्रयोग आहे असं म्हणता येईल आपल्याला. तुम्ही ह्याला सेंद्रिय खतं काय कुठली नेमकी काय वापरले?
आता कसं आहे, आमचा पुतण्याचा आहे, तोच मार्गदर्शन करतो आम्हाला.
हम्म.
आम्हाला याचं तितकंसं काही नॉलेज नव्हतं.
बर हा. बर हा.
अक्षय साळुंके म्हणून तोच आम्हाला ती वेळच्या वेळी कुठली खतं सोडायची, फवारण्या कुठल्या करायच्या ते सांगतात, त्याप्रमाणे याचं चालू आहे.
हम्म. हम्म.
हा.
अच्छा, हा, ते अक्षय साळुंके जे ॲग्री कन्सल्टंट आहेत बोरगावमध्ये फेमस व्यक्तिमत्व आहे.
हा, तो हा हा तो आमच्या घरातलाच असल्यामुळं हा, आणि त्यांच्याकडून आम्ही सगळ्या ह्याच्यासाठीच मार्गदर्शन घेतो.
अच्छा, त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळालं तुम्हाला.
ऊस असू द्या, आला असू द्या, आता कलिंगड आहे ती, झेंडूचं प्लॉट घेतले आम्ही.
हम्म.
पूर्वी आम्ही काय करायचो, आमच्या छोट्या भावाला खूप आवड, आल्यामध्ये घेवडाचे आम्ही वरून घेवडा असतो का नाही, ज्यावेळेला मांड्या पडतात त्यानंतर सुप्तावस्थेत जातं, तो जो काळ असतो मग त्या काळात अं, घेवड्याचं पीक खूप छान पद्धतीने येतं, दरही सापडतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
पुन्हा आलं हे असू, शेवगा असू द्या, अं, पोपई असू द्या, म्हणजे आम्ही दहा पंधरा वर्षापूर्वीपासून घेतलेले आहेत त्यावेळेला.
तुम्ही या स्ट्रॉबेरीच्या उत्पादनाबाबत ह्या परिसरात जे शेतकरी आहेत त्यांना काय सांगा तुम्ही त्यांनी?
मी काय म्हणतोय, वेगळं पण जपा, सगळे करते ते करू नका.
हम्म.
हा, आता ऊस लावला तर तुम्हाला ठराविक रक्कम येणारच आहे.
हम्म.
तुम्हाला काय जर वेगळं करायचं असेल का नाही तर जरा अभ्यास करा परिस्थितीचा.
हम्म.
एक आपल्याकडे असं आहे बरं का, आपले वातावरण असं आहे की आपल्याकडे काही येऊ शकतं.
हम्म.
आता आमचं चाललंय सफरचंद, खजूर, की जे भविष्यात आहे ना ह्याला खूप मार्केट येणार आहे.
हा.
हा, तर असं काहीतरी वेगळं.
बरोबर, ते पण आहे.
आता पेरूची बाग आम्ही लावली होती, पण ते असं वातावरण असल्यामुळं त्याच्यावर तो फायर असतो ना मावा, तो हटत नव्हता, शेवट काढायला लागले आम्हाला ते.
हम्म. हम्म.
तर शेवट काय हा मिली बघ.
अच्छा, हा.
त्यामुळं काही अपयश येणार हे का, जो प्रयत्न करतो थोडं अपयश आलं तरी खचून नाही गेलं पाहिजे, तुम्ही करत राहा. माझा असा अनुभव आहे की शेती तोट्यात जात नाही, आपण कुठेतरी चुकतो त्यावेळेला मग तो तोटा होतो.
आणखीन एक प्रश्न आहे की आमचे अ, सर्वसामान्य घरातील जे शेतकरी आहे म्हणतील, मग तुमच्याकडे जर पाहिलं तुमची स्टोरी ही, तर म्हणतील मग त्यांची फिनान्शियल बॅकग्राऊंड सशक्त आहे आणि म्हणून त्यांना मग काय झालंय प्रयोग करायला, आमच्यासारख्यांना नेमकं काय करायचं, तर त्याच्यावरती काय तुम्ही नेमकं मार्गदर्शन कराल?
हा. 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 आत- मी काय म्हणतोय, आम्ही सुद्धा शून्यातूनच आलेलो आहे आणि त्यावेळेलाही प्रयोग करत होतो, आताही प्रयोग करतोय.
हम्म.
प्रयोग करणं आपल्या रक्तात पाहिजे.
बरोबर.
शेती कशी आहे माहिती आहे का, की पूर्वपार करण्याची पद्धत आता बदललं पाहिजे.
हम्म, हम्म.
तुम्ही मग काय शिकला, अनुभवातून शिकायचं असतं, वेगळं पण जपलं पाहिजे. सोयाबीन सगळ्यांनी सोयाबीन करायचा, त्याचा अभ्यास पाहिजे. परदेशात आयात होतोय, आता आपण उत्पादन खर्च आपला वाढतोय, मग तुम्ही दरवेळेला सोयाबीन करून चालेल का?
हम्म, हम्म.
मग काहीतरी वेगळ्या पिकाचा आपण प्रयत्न केला पाहिजे. थोडं येईल अपयश, पण वेगळं पण. आणि माझा अनुभव तुम्हाला सांगतो, शेती अशी आहे, तुम्ही भांडवल घातलं ना, आज मी बँकेत काम केलंय म्हणून बँकिंगच्या हिशोबात तुम्हाला मी सांगतो, बँकेत तुम्ही जर ठेवले एक लाख रुपये तर तुम्हाला वर्षात झाल्यानंतर किती मिळतात माहिती आहे का?
हम्म. हम्म. हम्म.
पाच ते सहा हजार मिळतात व्याज. पाच सहा टक्क्याच्यावर कुठेही व्याज दर नाही.
बरोबर. बरोबर.
पण तुम्ही ते जर शेतीत घातली ना तर तुम्हाला एकाला दोन लाख हे मिळायलाच हवे, तर मिळतातच.
बरोबर.
आपण काय करतो आता, मग आमचं इथं अं, अक्षय साळुंके आहे, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही ऊस लावला होता.
हम्म.
बत्तीस गुंठ्यामध्ये ब्याऐंशी टन ऊस गेला, म्हणजे जवळजवळ सरासरी एकरी अं, एकशे आठ नऊ टन गेला बघा.
हम्म. हम्म. हम्म.
इतरांपेक्षा किती आहे, आम्ही एक दहा एक हजार रुपये एक्स्ट्रा खर्च केला असेल, पण मला त्या दहा हजाराला जवळजवळ पन्नास हजार एक्स्ट्रा मिळाले ना.
हा. एक्स्ट्रा मिळाले, बरोबर.
आपण काय करतो, तेवढाच खर्च करतो.
हम्म.
एकदा ऊस फोडला की माणूस त्याकडे कोण बघत नाही.
बघत नाही, बरोबर.
त्याच्यानंतर सुद्धा ज्या फवारण्या आहेत किंवा खतं सोडणे आहेत ते जर बघितलं तर तुमचा नंतरचं जे टनेज आहे ना त्यात तुमचा तो नफा कव्हर होतो. पण आपण जे काय करतोय, थांबतोय ना, ते थांबलं नाही पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणखी काय करता येईल वेगळं त्यात.
आता हे तुमची ही स्ट्रॉबेरी रोपाची जर आपण अ, बारकाईने पाहणी केली तर अग- अत्यंत तजेलदार अशी हिरवाई आहे त्याच्यावरती.
हं. बरोबर.
साळुंके साहेब, मला आता एक्झॅक्टली लागवडीपासून ज्या गोष्टी तुम्ही खतं दिली असतील, फवारण्या केली असतील, कीड लागू नये वगैरे म्हणून, ते नेमकं अ, काय काय केलं ते सांगा ना जरा.
आता हे बेसिक आहे ना, लागण करताना पांढऱ्या मुळे वाढीसाठी ह्युमिक, डीएपी आणि चार बॅग आम्ही सेंद्रिय खताच्या त्या पहिल्यांदा लावतानाच वापरल्या.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरोबर, बरोबर. हां, हां.
त्याच्यानंतर मग वाढीसाठी त्याला जे खतं लागणार आहे, झिरो बावन्न चौतीस असू द्या, टॉनिक असू द्या, त्याचं वेळच्या वेळी म्हणजे खालूनही सोडतो, फवारणी दिली जाते.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
ह्याला जो रोगाचा प्रादुर्भाव सांगितलं, त्याला दोन तीन प्रकारचे जे रोग आहेत महत्वाचे, म्हणजे भुरी, लाल कोळी आणि हे मावा, तुडतुडे वगैरे आहे ना, याचा एक प्रादुर्भाव प्रादुर्भाव जास्त असतो.
हम्म. बरोबर.
मग त्यासाठी ज्या ज्या फवारण्या आहेत त्या मात्र रेग्युलर आम्ही घेतोय.
हम्म, हम्म, हम्म.
आणि एक आळीचा एक प्रादुर्भाव होतो, ते काय होतं बऱ्याच वेळा ती सायंकाळची ती बाहेर येते आळी फळावर, हा, आणि सकाळी आपण फवारणीच्या वेळेला ती खाली जाऊन बसते त्या ह्याच्यात मल्चिंगमध्ये.
हां. मल्चिंगच्या खाली. हम्म.
हा, तो एक जरा थोडासा, पण जास्त काय करावं नाही.
हम्म.
तसं म्हणलं तर हे प्रतिकूल वातावरण यांचं, शेडनेट.
शेडनेटमुळं
आणि तसा हा जो भाग बघितला का नाही, म्हणजे आता यंदाचं वातावरण सुद्धा अति थंडी, एकदम अं, धुकं आलं, ते आता उष्णता वाढते, पण तरी सुद्धा हे पीक आपल्या इकडं चांगल्या पद्धतीने येऊ शकते.
उष्णता पण येते. हम्म.
आम्ही पुढच्या वर्षी आता ओपनवर प्रयोग करणार आहे. आता आम्ही यंदा ठरवलं तर ह्यात केलं की नाही, आता पुढच्या वर्षी आम्ही बाहेर ओपनवर करणार, फक्त मल्चिंग कंपल्सरी वापरणार.
हा.
हा.
बरोबर.